तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही एका मोठ्या बोलमध्ये थ्री फोर्थ कप दही घेतलं, थ्री फोर्थ कप पाणी ॲड केलं, त्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मीठ ॲड केलं आणि हे सगळं छान मिक्स करून घेतलं तर एक ताक तयार होईल. यामध्ये जर तुम्ही एक वाटी जाड रवा ॲड केला आणि छान हळूहळू स्पॅच्युला किंवा विस्करच्या मदतीने मिक्स करायला सुरुवात केली तर हळूहळू तुमचं एक बॅटर तयार व्हायला सुरुवात होईल. थोडेसे लम्प्सही असतील स्टार्टिंगला, पण तुम्ही छान फेटत राहिले तर हे लम्प्स लगेचच डिझॉल्व्ह होऊन एक परफेक्ट असं बॅटर तयार होईल. त्यानंतर जर तुम्ही हे बॅटर दहा मिनिट सेट होण्यासाठी ठेवून दिलं, तोवर जर तुम्ही एक छान प्लेटला तेल टाकून छान इव्हनली सगळीकडे स्प्रेड केलं हाताने, त्यानंतर तुमची ग्रीस झालेली प्लेट तयार होईल. त्यानंतर जर तुम्ही बॅटर बघितलं दहा मिनिटात तर तुमचं बॅटर एकदम परफेक्ट सेट झालेलं असेल. त्यानंतर तुम्ही मस्त स्पॅच्युलाच्या किंवा विस्करच्या मदतीने जर ते छान पाच ते सहा सेकंद मस्त फेटून घेतलं आणि त्यानंतर जर तुम्ही त्याच्यात छान बारीक किसणीने छान बारीक असं आलं किसून घेतलं आणि छान हे आलं बॅटरमध्ये व्यवस्थितपैकी मिक्स करून घेतलं. त्यानंतर जर तुम्ही त्याच्यामध्ये एक मोठा चमचा छान असं तेल घातलं आणि तेल घातल्यानंतर लगेचच मस्तपैकी छान हे सगळं बॅटर फेटून घेतलं. त्यानंतर हे बॅटर एकदम मस्त असं शायनी झालं. त्यानंतर तुम्ही त्याच्यात कुठलाही विलंब न करता एक पूर्ण इनोचा पॅक छानपैकी ॲड केला आणि मस्त लगेचच कुठलाही विलंब न करता लगेचच फेटायला सुरुवात केली. पहिले स्पॅच्युलाच्या मदतीने छान सगळीकडे इनो इक्वली स्प्रेड होईल असं मिक्स करून घेऊन मस्त असं हे बॅटर फेटून घेतलं आहे. बे फेटून घेतल्यानंतर लगेचच हे बॅटर एकदम फ्लफी आणि सॉफ्ट असं होईल आणि त्याचा कलरही एकदम चेंज होऊन एकदम लाईट बॅटर तयार होईल. जर तुम्ही हे बॅटर मस्तपैकी ग्रीस केलेल्या प्लेटमध्ये ॲड केलं, त्यानंतर मस्तपैकी त्याच्यावरती जर तुम्ही लाल मिरचीची जी पूड घातली आणि काळ्या मिरीची पूड घातली आणि मस्त जे हे बॅटर आहे ती जी प्लेट दोन ते तीन वेळेस टॅप केली जेणेकरून बॅटर छान सेट होईल प्लेटमध्ये. मस्त उकळत्या पाण्यामध्ये छान ही प्लेट ठेवली आणि वरतून छान झाकण ठेवून जर तुम्ही दहा ते अकरा मिनिट मस्त हे वाफून दिलं, स्टीम होऊन दिलं आणि दहा ते वीस मिनिटानंतर तुम्ही मस्त एक टूथपिकच्या सहाय्याने जर चेक केलं तर तुमचं बॅटर परफेक्ट स्टीम झालेलं राहील. त्यानंतर जर तुम्ही ही प्लेट बाहेर काढून छान थंड होऊन दिली आणि तोवर पुढची तयारी जर तुम्ही सुरुवात केली तर त्यासाठी छानपैकी जर तुम्ही मस्त तडका पॅनमध्ये तेल कडकडीत तापवलं, आणि त्या कडकडीत तेलामध्ये मोहरी छान तडतडू दिली. त्यानंतर जर तुम्ही त्याच्यात हिरवी मिरची घातली उभी चिरलेली, कढीपत्ता जर तुम्ही त्याच्यामध्ये घातला आणि बारीक जे आपले व्हाईट तीळ जर तुम्ही त्याच्यात घातले भरपूर सगळे आणि मस्त हा गरम गरम तडका जर तुम्ही ज्या स्टीम केलेल्या बॅटरवर ॲड केला आणि सगळीकडं छान स्प्रेड करून घेतला. जर त्याच्यानंतर तुम्ही वरतून भरभरून अशी मस्त कोथिंबीर ॲड केली आणि त्यानंतर जर तुम्ही मस्तपैकी छान याच्या खापा करून घेतल्या किंवा कट्स करून घेतला तर मस्त तुमचा सॉफ्ट स्पॉन्जी अगदी वीस मिनिटात तयार होणारा रवा ढोकळा तयार होईल. हा रवा ढोकळा इतका सॉफ्ट आणि फ्लफी बनला होता की तोंडात टाकल्यात लगेच विरघळला होता. तुम्ही हा ढोकळा एकदा नक्की ट्राय करून बघा. हा ढोकळा जर तुम्ही एकदा ट्राय केला तर पुन्हा पुन्हा नक्कीच बनवाल. आणि ही ढोकळा रेसिपी जी आहे ती हेल्दीही आहे, त्याच्यामुळे ही आवर्जून प्रत्येक घरात बनवलीच पाहिजे किंवा सगळे बनवतात. ही हा जो ढोकळा आहे तो तुम्ही बघू शकताय किती सॉफ्ट स्पॉन्जी आणि एकदम फ्लफी झाला आहे. हा ढोकळा हिरवी चटणी किंवा तुम्ही नॉर्मली जरी खाल्ला नुसता तरी खूप छान लागतो. तुमच्या घरी हा रवा ढोकळा बनवतात का आणि ह्याच पद्धतीने बनवतात का, किंवा तुम्ही कोणत्या कोणत्या प्रकारचे ढोकळे तुमच्या घरी बनवतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.